बऱ्याच जणांना मी कुलदेवतेची उपासना करायला सांगत असतो, कारण कुलदेवतेची उपासना ही खूप मुख्य असते. तुम्ही इतर कोणत्याही आराध्य देवाची तुमच्या कितीही सेवा आणि उपासना करा, पण कुलदेवीची मुख्य उपासना केल्याशिवाय तुमची कोणती उपासनाही फळाला जात नाही. पण ज्यावेळी मी कुलदेवीची उपासना बऱ्याच जणांना सांगत असतो, त्यांची लग्न तटलेली असतात, त्यांचं जॉबमध्ये व्यवस्थित सेटलमेंट होत नसतं, बिझनेसमध्ये व्यवस्थित सेटल होत नसतं, अशा वेळी मी त्यांना सगळ्यात पहिला कुलदेवीची उपासना, कुलदेवीचं दर्शन, कुलदेवीचा कुलधर्म कुलाचार करायला सांगत असतो. त्यावेळी बऱ्याच जणांच्या मनात एक कन्फ्युजन असतं की ग्रामदैवत आणि कुलदैवत ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बरेच लोक मला असे उत्तर देतात की आमच्या गावातले सगळे लोक त्या देवीला जातात म्हणून आम्ही ह्या अमुक अमुक देवीचं दर्शन घेतो. पण असं नाही, ग्रामदैवत आणि कुलदैवत ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणच जर द्यायचं झालं तर पुण्याचं ग्रामदैवत जे आहे, ग्रामदेवी आपण ज्याला म्हणू शकतो, ती आहे तांबडी जोगेश्वरी. पण पुण्यात राहणाऱ्या सगळ्यांचीच कुलदेवी ही तांबडी जोगेश्वरी असेल असं नाही, बऱ्याच जणांची असेल देखील, पण काही जणांची तुळजाभवानी असेल, काही जणांची महालक्ष्मी असेल, काही जणांची एकविरा देवी असेल. तर कुलदेवी आणि ग्रामदैवत ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही कुलदेवी समजून जर ग्रामदेवतेचं दर्शन घेत असाल तर ती कुलदेवीची उपासना आणि कुलदेवीचा कुलधर्म कुळाचार होत नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी व्यवस्थित लक्षात घेण्यासारख्या आहेत.